नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचे आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत. आजची आपली रेसिपी आहे अतिशय रुचकर असं मुगाच्या डाळीचं वरण. एकदम कमी साहित्यात होणारं आणि चवीला खूपच टेस्टी असं मुगाच्या डाळीचं वरण करायला सुरुवात करूया. ही एक छोटी वाटी मूगडाळ मी घेतली आहे. ती पाण्याने 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घेऊया. डाळीबरोबरच भातासाठी मी एक वाटी तांदूळसुद्धा धुवून घेतले आहेत. आता ती कुकरमध्ये शिजवून घेऊया. साधारण 3 शिट्ट्यांमध्ये मूगडाळ छान शिजते. काही वेळेस पित्त प्रकृतीच्या व्यक्तींना तूर डाळीचा त्रास होतो. अशांसाठी हे मूगडाळीचं वरण खूप चांगलं आहे. हा गरम गरम वरण भात खाऊन एक वेगळ्याच प्रकारचं समाधान मिळतं. 3 शिट्ट्यांमध्ये डाळ अगदी छान शिजून तयार आहे. ती इतकी छान शिजते की रवी किंवा आणि कशानेही ती घाटावी लागत नाही. थोडंसं पाणी घालून एकसारखी करून घेऊयात. डाळ छान एकजीव झाली आहे. आता फोडणीसाठी कढई तापत ठेवूया. कढई तापल्यावर त्यात 1 टेबलस्पून तेल घातलं. हा छोटा चमचा म्हणजे पाव टीस्पून मोहरी घातली. पाव टीस्पून हिंग घातलं आणि अर्धा टीस्पून हळद घातली. 5 ते 6 लसूण पाकळ्या घातल्या. लसणीला थोडा गोल्डन ब्राऊन रंग येईपर्यंत परतून घेऊया. मग त्यात 5 ते 6 कढीपत्त्याची पानं घातली. कढीपत्त्याच्या पानांचे बारीक तुकडे करून घालावे आणि थोडा वेळ चांगलं परतून घ्यावं. मग त्यात शिजलेली मुगाची डाळ घालूया.
डब्यात थोडं पाणी घालून ते विसळून घेतलं आणि त्यात घातलं. आपल्याला किती पातळ हवं तेवढं त्यात पाणी घालावं. आता त्यात चवीनुसार मीठ घालूया. 1 किंवा 2 हिरव्या मिरच्या आणि 2 आमसुलं घालावी. आमसूल म्हणजेच कोकम नक्की घाला, कारण त्यामुळे वरणाला खूप छान चव येते. अगदी कोकम नसेलच तर मग टोमॅटो घातला तरी चालेल. 1 टीस्पून साखर घातली, त्याऐवजी तुम्ही गूळ घालू शकता. आता एकदा सर्व व्यवस्थित ढवळून घेऊया आणि 2 ते 3 मिनटं चांगले उकळू द्यावे. ज्यांनी ह्याआधी मुगाचे वरण कधी केले नसेल किंवा नवीन नवीन स्वयंपाक करायला शिकणाऱ्यांना ही रेसिपी नक्कीच आवडेल आणि नेहमीच करावीशी वाटेल. आता त्यात कोथिंबीर चिरून घालूया. थोडंसं ओलं खोबरं घालूया. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. आता तुम्हाला आमटी थोडी दाट वाटत असेल तर थोडं पाणी वाढवावं.
अशा प्रकारे 2 ते 3 मिनटं चांगली उकळी आल्यावर आपलं मुगाच्या डाळीचं वरण तयार झालं आहे. भाताबरोबर सर्व करताना त्यावर मस्तपैकी तुपाची धार सोडावी आणि गरमागरम खावे. पण त्यावर साजूक तूप घालायला मात्र विसरू नका. मित्रांनो, कशी वाटली आजची रेसिपी तुम्हाला? डाएट करणाऱ्यांसाठी सुद्धा खूपच छान रेसिपी आहे. आवडली असेल तर लाईक जरूर करा. मित्रपरिवार, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Bye bye and take care.